हे आंदोलन चालू आहे, पेट्या वाटप महान ते बांधकामाचं आहे ना, त्याच्यासाठी पेट्या वाटप होत्या, पण आज काही कारणामुळे बंद असल्यामुळं तिथं आंदोलन वगैरे चालू आहे. तर आपण थोडे इथले व्ह्यूज वगैरे घेतले.
समोर या, तुम्हाला कोणी काही बोलणार नाही.
भांडी वाटपचं बांधकामाचं होतं आज, ते आज काही ते कारणामुळे बंद आहे. तर काही लोकांनी आज इकडे येऊ नये, जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करावा. ते 2-3 दिवसांनी चालू होईल.
न जेवण करता लोक येऊन बसले.
दरवाजा बंद आहे सगळं.
चालू करू का?
चालू आहे.
थांबा ताई, थांबा जरा, सगळे थांबा जरा.
इकडे बघू, चालू आहे.
जय महाराष्ट्र. मी पवन सरोदे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना लातूरच्या वतीने कामगार आयुक्तांनी इथे जी होणारी जी लोकांची गैरसोय, परेशान व्हायचं, हा 2-2 3, हा मग तेच ना, उपाशी तापाशी.
काल उन्हाळा तेवढा अंगावर गेले, आज उन्हाळा एवढा अंगावर गेले.
बर,
काल
आज होणार नाही ती चालू, ती लोकच तयार नाहीत यायला. आयुक्ताला विचारू आपण याच्याबद्दल काय म्हणतात काय नाही.
कशाला योजना दिली उगाच वाटलं.
हा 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 चालतंय.
नाही, आज बंद आहे, चालू होणार नाही.
चला विचारू. माईक आहे.
बंद आहे आज, उद्या या.
काय दादा? मी जरा आतुरलो काय.
डबल घ्यायचं का? डबल घ्यायचं का म्हणलं?
जेवण करा, जेवण करा. कार्ड जे आहे त्याच्यावर तुमचा मोबाईल नंबर आहे, आहेत का नाही? मजूर कार्डावर मोबाईल नंबर आहे का? हा, त्या नंबरवर तुम्हाला बोलू भेटेल.
इथं लोक सकाळपासून येऊन बसलेले आहेत. तुम्ही लोक बघू शकता किती आहेत काय नाही. लातूर तालुका म्हणजे सकाळी 5 वाजल्यापासून बसलेले आहेत. लोक किती आहेत काय नाही.
हॅलो, या बाहेर या, मी आहे इथे, या. हा.
आता चालू होणार नाही ती साईड.
प्रत्येकाकडे नंबर आहे का तुमच्याकडे? हा. मग ज्या दिवशी चालू होणार आहे त्या दिवशी सांगणार आहात का प्रत्येकांना? हा,
प्रत्येकांना फोन करून सांगितलं जाईल.
बघा, प्रत्येकाला सांगितलं जाईल म्हणतात त्यांनी.
चालतं चालतं, सांगा.
हा?
हो हो, एकदा फोन सांगायला सांग.
ठीक आहे, ठीक आहे, बाहेर या, मी आहे इथे साईडला या.
हा, येत नाही.
या म्हणा इथे.
पाण्यासाठी लाव का? ठीक आहे, ठीक आहे. या.
चर्चा केली आहे.
थांबा, थांबा, एक मिनिट.
त्यांचं म्हणणं आहे की बाबा की तुमचे जे मजूर कार्ड आहेत त्या मजूर कार्डावर तुमचे नंबर, मोबाईल नंबर आहेत, त्या मोबाईल नंबर नुसार तुम्हाला बोलवण्यात येईल आणि उगा उन्हातानाचं परेशान होऊ नका. सर तुम्ही बोला.
तुम्हाला कॉल करून सांगतो म्हणजे कधी चालवणार आहे काय नाही ते सर्वांना.
हा, बंदच आहे.
आज बंदच आहे, बंदच आहे.
हा, बंदच आहे. तुम्हाला जसं चालू होईल त्यांनी कल्पना देतील, तुम्ही ते या. चालतंय.
तुम्हाला कॉन्टॅक्ट फोन करून सांगेल तुम्हाला.
फोन करून तुम्हाला फोन केल्याशिवाय तुम्ही येऊ नका इथं.
काय म्हणा मी त्यांना ऐका ना, मी बोलले त्यांना ऐका ना, त्यांना या म्हणले, त्यांना सांगा काय आहे ते. पण त्यांनी काय म्हणले, साईट बंद आहे.
हो हो, आलो, तुमच्या लक्षात येऊ लागले आमच्या.
तुम्हाला फोन नंबर आहे त्यांच्याकडे, बरोबर? ऐका ना, त्यांच्याकडे फोन नंबर आहे, ते तुम्हाला फोन करून सांगतील या म्हणून, त्याच वेळेस या.
फोन करतील.
लावते लावते तर.
फोनवर बी खोटच बोलायचो.
नाही, आज आज जावा. ते काय झालं ताई माहितीये का, ती साईट बंद असल्यामुळे त्यांना काय केलं त्यांनी, काय केलं सांगा.
साईट बंद आहे. हा
हो, आता आलो, आता ऐका ना, अरे आला तुम्ही, त्याच्याबद्दल काही विषय नाही, पण ते साईट बंद आहे, ते काय करते सांगा.
नाही आहे बाबी साहेब.
तुम्हाला फोन करून बोलवतो म्हणजे त्यांनी, थांबू नका तुम्ही, जावा.
हा, जावा जावा, आता परेशान होऊ नका. साहेबांनी त्यांच्यासोबत चर्चा केली, उगा परेशान होऊ नका तुम्ही उन्हातानाचं. तुम्हाला त्यांनी फोनवर.
साहेबांना
लांबून लोक भाडे करू करू आलेले.
कसं आहे तर कोणी थांबणार?
मुद्दाम बोलतो साहेबांना, कारण आपली गाडी आली त्यांना वाटलं येऊ
मग नाही चांगलं.
तुम्ही सहकार करा सर, काय नाही,
ना, मग त्यांना बोलून घेतो.
मग ते रोजगार करायचा आणि त्यांची वाट बघायचं कोणी
तुम्ही सहकार, तुमच्या शब्दाला कोणी पुढे जाणार सर?
नाही नाही, काय विषय नाही, ती गाडी त्यांना बोलू, आपली गाडी
तुम्ही का म्हणत ऐकत लोक?
सांगा यांना इथंच.
500-500 रुपये भाड्यानं कसे होते लोक? लेकरू मरून गेलो कोण जिम्मेदार सांगा? लहान लहान लेकरू त्याच्यामध्ये काय सांगायचं? काम बंद आहे मान्य आहे, तुमचं काम बंद आहे मान्य आहे सर.
काका
एक मिनिट, एक मिनिट, ह्यांनाच म्हणाला, ह्याने तिकडे सांगतात की ते यायला गेलात की आता ह्याला झालं तर त्यांनी याच्यात हो ह्यांना धरूच आपण आता आले थांबाच्या हातात.
ते ऐका ना, मध्ये काम करणार आहे, ऐका ऐका, ते अधिकारी ऐका ना, हा हो ते येणार आहे, त्यांना आपण बोलू का, त्यांना बोलू आपण, ते काम का नाही, त्यांना काम नाही तेवढं.
ह्यांना काय तुम्ही बोलून घ्या, त्याला दया बांधून घ्या सगळं.
नाही, आताच मला फोन आला, 1 तारखेपासून 1 तारखेला साईट चालू होणार आहे.
बघा तोंड बघा सगळं बाहेर, त्यांना बोला आम्हाला सोडलं गेलं, तुम्हाला काय करणार आम्ही, ते आम्हाला सोडलं गेलं या म्हणा त्यांना. हा या म्हणा त्यांना.
यायले ते साहेब तिकडे गेलेत ना कामगार साहेब.
हा कसं आहे बघा सगळं, किती तोंड वाळून गेले, काय नाही, भाकर नाही, काय नाही.
नाही, साईटच बंद आहे साहेब. असती तर 8 दिवस नाही नाही, 8 दिवसानं साईट चालू होती, समजे लोक येऊन
बंद राहू द्या सर, मान्य आहे. ओपन करा की चोर आहो का तुम्ही? साईड बंद ओपन करा. काय हे काय गव्हर्नमेंट शासन आहे.
अहो काय म्हणजे डायरेक्ट गेलं का बरं?
साईट बंद आहे हो, साईट बंद असल्यामुळे
साईड बंद आहे, मान्य, ओपन करा.
नाही, पण लोकांची काय तुम्ही गैरसोय लावली?
नाही नाही, ओपन करून बी साईट बंद असल्यास काय म्हणून चालू
कशाला नाटक करणार सगळं? साईड बंद आहे, ते बंद आहे.
ते जाऊ द्या, बाकी थोडं थोडं विषय सोडा.
हा
नाही ना, पण तुम्ही लोकांना अगोदर कल्पना, पूर्व कल्पना द्यायला पाहिजे ना.
कल्पना द्यायचं बोल. काल माईक मध्ये सांगायचं तुम्ही, 1 महिना बंद आहे, 2
साईट बंद असल्यामुळे
आता लोक पहाटेपासून येतात.
महिना बंद आहे. रात्री 12 लावून कशा काय करा सांगा तुम्ही?
आज मी कोण आहे? हा हा कामगार मोर्चाचा, भारतीय जनता पार्टीचा प्रदेश सचिव आहे मी कामगार मोर्चाचा.
तुम्ही रात्री 12 लावून काय करणार लोक?
नाही, मध्ये बी सांगितले
किती लोकांचे हाल आहेत, किती लोकांचा काय लोकांची सोय केल्या मला सांगा तुम्ही.
इथं बघा साहेब, सगळं कोणी नाही, सगळे मोठमोठे लोक, काय गरीब हा नाही साहेब, काय व्यवस्था आहे?
हा, लोकांची काय तुम्ही इथं पिण्याच्या पाण्याची वगैरे काय
व्यवस्था आहे का काय? सगळं व्यवस्था सोडा. हिंदी लोक एका
साहेब यायले
कोण साहेब आहे?
माणसाच्या मागे 300-300 रुपये खर्च आहे.
मी बोलू का साहेबाला?
पाणी बॉटल, ते बॉटल, वडापाव खाले, कचरा खाले सगळं.
समजे साहेबांना बोललो, त्या साहेबांना
हा
हा हा
सांगितलं, टोले साहेबांना, सर म्हणलं तुमचे अधिकारी पाठवा इथं, पण ह्यांना बरोबर काय म्हणलं मी साहेब
नाही, पण त्यांचं काम आहे ना इथं अधिकारी पाठवून हे करायचं.
पाप लागते तुम्हाला, पाप लागेल.
नाही, आम्हाला
नाही ना, बिलकुल 100% पाप लागते.
हे बरोबर नाही ना, लोकांची गैरसोय करणं हे बरोबर नाही.
हे लहान लहान लेकरं बाळाचं पाप लागेल तुम्हाला.
खपवून देणार नाही मी.
इथं साहेब आहे, तुम्हाला कोणतं काय जर म्हणत आम्ही जिम्मेदार आहोत.
चालत ना असं एखाद्या मी येत नव्हती तिथं फोनवर. अरे तू बाबा पब्लिक तुला हात लावत नाही इथं येत
नाही नाही नाही, पब्लिक अधिकारी आहे इथं.
एक एक जर माणूस गडबड केलं आम्ही जिम्मेदार आहोत, साहेब घेते जिम्मेदारी.
हा,
त्याला अजून हाय
काम धंदे सोडून इथे येऊन बसले का जेवायला येऊन बसले? त्यांना काही कामधंदे नाहीत का लोकांना?
कोणी
मध्ये
लाईन मध्ये 10 माणसाला भेटले, बाकीचे
सांगितले त्यांनी.
लोकांच्या अडचणी काय तुम्ही जाणून घ्या अगोदर, लोकांना सांगा तुम्ही तसं.
सकाळपासून बसलेत बाहेर इथं.
बघा, कंपनीत काम सोडलं तर आमचा मालक एवढे माणसं
तुम्ही लोकांना काल कल्पना द्यायला पाहिजे होती ना.
काल
आज लोकं तिकीट घालून कशाला इथं आले असते?
नो सर, हे तुमचं गलत आहे बघा, हे. तुमचं रोज गलत आहे.
तुमची साईड
हे तुमचं गलत आहे.
तुमच्या हातातल्या साईडचं नाही.
परेशानी बघा सर.
अरे लोक नाही, नाही, आता तुम्ही समजून घ्या.
तुम्हाला कोणी मारणार करणार.
मला काय म्हणायचं आहे साहेब, लोक काम धंदा बुडवून इथं येऊन बसतात.
काल साईट बंद पडली ना, पोस्टर लावले.
तुमचे भांडे सामान कोणाचे तुमचे हात जोडून होते, तुमचे हात जोडून.
साहेब नमस्कार. इथं हरंगुळला आलोय, इथं ऑफिसवर काय लोक जमलेत साहेब, 500-700 लोक आहेत. काय अडचण आहे लोकांची? नाही बंद आहे इथं. तुम्ही कोण आहे तुमचे अधिकारी, त्यांना कमीत कमी कल्पना तरी द्यायला पाहिजे होती. नाही नाही नाही, अहो तुमच्याकडे ऑफिस भरून कामगार आले तो ते आम्ही मान्य करतोय, पण आता मला वरून फोन आल्यावर, प्रदेशातून फोन आल्यावर मी इथं आलोय.
थांबा थांबा, एक मिनिट थांबा.
मग तशी तुम्ही अगोदर पूर्व सूचना द्यायला पाहिजे ना ह्या कामगारांना साहेब तुम्ही. मग आता ही काय करायचं वेबसाईट तुमची, काय किती दिवस?
12 वाजेपर्यंत घरी बसणार आहे.
काल दुपारी बंद पडल्या का? बर ठीक आहे, ठीक आहे, मी वरही बोलून घेतो मंत्रालयात, काय अडचण नाही सर, बोलतो मी. हो चालतंय.
आता काय करा
नाही, पण जर बंद असेल तर तसं कल्पना पूर्व सूचना देत जावा या लोकांना. हे लोक म्हणजे तात्काळ ठेवू नका, ही तुम्हाला आमची विनंती आहे. पहिल्या सुरू आम्ही आणखीन म्हणतात सत्तेतले लोक असं बोलायला, आम्ही लोकांच्या गैरसोय खपवून घेणार नाही.
आज ऑनलाईनची साईड अशी बंद राहू शकत नाही, डेट पर्यंत राहू शकत नाही अशी.
थोडं थोडं शांत बसा जरा, 2 मिनिट शांत बसा.
साहेब, कुठल्याही पोर्टलवर डेडलाईन दाखवले जाते, इथपर्यंत तारखेचं बंद आहे म्हणून.
किती दिवस तुमची वेबसाईट बंद राहणार आहे?
तुम्ही असं येड्यात काढू नका लोकांना.
एक साईडला म्हणाले, एक तारखेला.
नाही, पोर्टलवर अपडेट तारीख आहे का तशी तुमची?
बरं, आता सांगा ना कधी बोलवायचे तुम्ही सांगा.
फोन नंबर आहे, फोन लावून या.
अहो फोन लावून प्रत्येक माणसाकडे फोन नसतो.
आम्हाला फोन लावून या.
एक तारीखपर्यंत साईट बंद आहे का?
चालूच राहू दे, चालूच राहू दे.
वरून बंद.
एक तारखेपर्यंत बंद आहे तर पोर्टल अपडेट आहे का तुमचं तसं?
आम्ही 2 तारखेला इथे येतो सकाळी.
आणि जावा आता.
प्रत्येकाने इथले यांच्या नंबर घेऊन जावा, प्रत्येकाने फोन आणि
अहो फोन उचलणार तर 2 तारखेला या ना.
कल्पना देऊ लागला. प्रत्येकाचे फोन उचला.
हो.
हा, तुम्ही फोन उचला प्रत्येकाचे, आणि ज्याचा कोणी फोन उचलणार नाही त्याला कल्पना द्या मला, मी ह्यांना 2 तारखेला या नाही.
फोन जर नाही होतं तर 2 तारखेला यायला सांगा.
नाही ना काही.
चला चला चला, नंबर घ्या, जावा.
चला चला.
आता गाडी आहे ना.
वेबसाईट बंद आहे, आम्ही इथे येतोय, तुम्ही सर्वजण इथे या.
हा हा, वेबसाईट बंद आहे, त्यांनी आयुक्ताला बोलले.
चला,
सगळं चालू आहे सर, सगळं चालू आहे हो.
चला चला चला.
ऐकत नाही तर ते गाडी येणार आहे. लोक एवढे आहेत ते ऐकायला तयार नाही. शेवटी गाडी आली. हा व्हिडिओ घेतला होता. चालायचं का? आज 11 तारीख आहे, 11 मार्च. आता हे मी तिथं कन्फर्म घेतलो की ते मंदिर 1 तारखेपर्यंत चालू होणार आहे भांडी वाटप. तरी सगळ्यांनी ज्याच्याकडे नंबर आहे ते नंबरवर कॉल करून जे यावे, नाही तर उगाच चक्कर होईल. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, कारण लोकांना 50, 60, 70, 100 किलोमीटर दूरून येत आहेत आणि कमीत कमी लोक पहाटे 5 वाजल्यापासून बसलेले आहेत, म्हणून लोकांना जास्तीत जास्त गैरसोय होत आहे. तर हे नियोजन लावणार आहेत कुठले.